मी किरण उदय चेंदवणकर, वसई नवघर पूर्व भागातील माजी नगरसेविका आहे.
काय काय बोलणार, जे आता सध्या पेट्रोल पंपवरती डिझेल वगैरे पेट्रोल भेटत नाही, त्याबद्दल काय बोलणार?
तुम्हाला तर माहीतच आहे की वसईच्या महामार्गावर 11 तारीखपासून काम सुरू झालेलं आहे. सुरुवातीला त्यांनी सांगितलेलं होतं की 11 ते 14 महामार्ग धीम्या गतीने चालेल, पण वस्तुस्थिती ही आहे, आज जर आपण तिथे जायचं ठरवलं महामार्गावर तर गाड्यांची एवढी रांग आहे की आपल्याला अर्ध्या एक तासाच्या प्रवासाला 4-4 5-5 तास लागत आहे. आणि याचाच कुठेतरी परिणाम जर आपण माझ्या भागातला जो इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे तिथे मध्ये मध्ये अशी पाटी लावलेली असते, डिझेल संपलेलं आहे, इंधन संपलेलं आहे. आणि इंधन घेण्यासाठी ज्या गाड्या रांगेत उभ्या असतात त्या वाट बघून बघून इंधन नसल्यामुळे निघून जात आहे. आणि त्याचा फटका, त्याची वाहतूक कोंडी आम्हाला पूर्वेत राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा सहन करावी लागत आहे. तुम्हाला माहीत आहे, आता ही सुट्टीच्या पूर्वीचे परीक्षांचे दिवस आहे. कित्येक मुलं ह्या ट्रॅफिकमुळे किंवा त्यांच्या बसमध्ये इंधन नसल्यामुळे परीक्षा द्यायला जाऊ शकत नाही आहेत. कित्येक रुग्ण ॲम्ब्युलन्सने मुंबईला जाऊ शकत नाही आहेत. कित्येक जे छोटे मोठे व्यापारी आहे, दिवाळीचा मोठा राज्यातला सण आहे, त्यांचे छोटी मोठी जी काही व्यापार आहे ह्या सगळ्यांना या वाहतूक कोंडीचा आणि जो महामार्ग बंद आहे त्याचा फटका बसलेला आहे.